तर पुण्यात घडलेल्या कार दुर्घटनेनंतर काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर आक्रमक झालेत. त्यांनी पुण्याच्या पोलीस आयुक्तांच्या बदलीची मागणी केली आहे. पुणे पोलिसांचे बार मालकांशी असलेले संबंध देखील धंगेकर बाहेर काढतायत. पालकमंत्री अजित पवारांवर देखील त्यांनी निशाणा साधलाय.
पुण्यामधल्या हिट अँड रन प्रकरणी धंगेकरांचं गृहमंत्री फडणवीसांना पत्र. बिल्डर अग्रवालच्या संपूर्ण कुटुंबावरती कारवाई करा, धंगेकरांची मागणी. पोलीस आयुक्त अमितेश कुमारांची बदली करा, रवींद्र धंगेकर आक्रमक. पुण्यामधील बिल्डर पुत्र पोर्शे कार अपघाताच्या प्रकरणी काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर हे चांगलेच आक्रमक झाले. बिल्डर अग्रवालचं संपूर्ण कुटुंब गुन्हेगारी प्रवृत्तीचं असून त्यांनी आतापर्यंत अनेक गुन्हे पचवल्याचा आरोपही धंगेकरांनी केलाय. त्यामुळे संपूर्ण अग्रवाल कुटुंबाच्या चौकशीच्या मागणीसाठी रवींद्र धंगेकरांनी पुणे पोलीस आयुक्तालयासमोर ठिय्या मांडलाय. तर धंगेकरांनी पोलीस आयुक्तालयासमोर नाही, शरद पवारांच्या सिल्वर ओक बंगल्याबाहेर आंदोलन करावं, मग खरा सूत्रधार समोर येईल, अशी टीका भाजपचे आमदार नितेश राणेंनी केली आहे.
पोलीस अधिकाऱ्यांनी पैसे घेतल्याशिवाय हे प्रकरण हाताळलं नाही. ही जे अग्रवाल परिवार आहे हा कायम पैशाने खरेदी करून अनेक गुन्हे पुणे शहरामध्ये पचवण्याचं काम केले. म्हणजे पैशाच्या पाकिटाचं वजन इतकं प्रचंड या पोलीस खात्यावर आहे आणि त्याच्यामुळं कमिशनरांनी खऱ्या अर्थाने त्याच दिवशी जर त्यांचं काही नसतं तर त्यांनी त्या पोलीस तपास अधिकाऱ्याला गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. आणि हे जर त्यांच्या लक्षात आलं तर दुसऱ्या दिवशी एफ I R करायला लागती, तर ते डिफॉल्टर हे त्यांच्या लक्षात आलं होतं. मग डिफॉल्टर तपास अधिकारी होता तर त्याला ज्यांनी ज्यांनी संरक्षण दिलं.
मी हे जे कोण रवींद्र धंगेकर नावाचा आमदार आहे त्यांना सांगेन की तू पुण्या पोलीस आयुक्तालयाच्या बाहेर बसण्यापेक्षा सिल्वर ओकच्या बाहेर जाऊन थोडा आंदोलन केलं तर त्याचा फायदा होईल, कारण खऱ्या सूत्रधार कदाचित तुम्हाला तिथे भेटतील.
त्याचवेळी आमदार रवींद्र धंगेकरांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहून या प्रकरणाची चौकशी निवृत्त न्यायाधीशांमार्फत करण्याची विनंती करत पोलीस आयुक्त अमितेश कुमारांच्या बदलीची सुद्धा मागणी केली.
अनेक पोलीस अधिकारी याच्यामध्ये भागीदार आहेत, पार्टनर आहेत आणि हे सगळे पोलीस अधिकारी हे पब चालवतात आणि यांना प्रचंड पैसा मिळतो. ह्याचा तपास झाला पाहिजे आणि ह्या प्रकरणामध्ये कमिशनरांनी कमिशनरांची गृहमंत्र्यांनी या ठिकाणी बदली करावी. हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर घ्यावं एक, आणि दुसरी गोष्ट की ह्या तपासामध्ये जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना चौकशी करावी.
रवींद्र धंगेकर इतक्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी पुण्यामधल्या इतर पोलीस स्टेशनमध्ये कशा पद्धतीनं कारभार सुरू आहे याची पोलखोल करणाऱ्या एक्स पोस्टची मालिका सुरू केली आहे.
दररोज पुण्यातील एका पोलीस स्टेशनवरती सुरू असलेल्या गैरकारभाराची कथा पाठवणार आहे. मुंढवा पोलीस स्टेशन अवघे तीन कर्मचारी चालवतात. त्यापैकी निलेश पालवे आणि कॉन्स्टेबल काळे सर्व पब आणि हॉटेलमधून हप्ते गोळा करण्याचं काम करतात. सोबत एक फोटो जोडत आहे ज्यामध्ये हे वसुली कॉन्स्टेबल वॉटर्स नावाच्या पबमध्ये पार्टी करताना दिसतायत. आम्हा पुणेकरांच्या वतीनं आपणास विनंती आहे की पुणे बिघडवणाऱ्या या पोलीस कॉन्स्टेबलची तातडीनं चौकशी करत त्यांना निलंबित करा, अन्यथा अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांचे इतर व्हिडिओ सुद्धा असेच ट्विट केले जातील. ही एक्स पोस्ट करत असतानाच पुण्यामधील अनेक पब भाजपच्या नेत्यांचे असून त्यामध्ये पोलिसांची भागीदारी असल्याचा गंभीर आरोप धंगेकरांनी केलाय.
विद्येच्या माहेरघराला हा तडा लागण्याचं काम पोलीस खात्याच्या माध्यमातून, पाकिट संस्कृतीच्या माध्यमातून आज जे पब चालतात, हे पब तर पहिले बेकायदेशीर आहेत. एक्साईजची लोकं तिकडे जात नाहीत, महानगरपालिकेची लोकं जात नाही. मग पोलीस अधिकारी, पोलीस कमिशनर त्याची नियमावली करताना काही बघतात का नाही, आणि बघत नसेल तर याच्यामध्ये प्रचंड मध्ये पैसा हा कमिशनर ऑफिसपर्यंत पोहोचतो, हे माझं मत आहे आणि ते मत खरं आहे.
काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकरांच्या पाठोपाठ शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी देखील आक्रमक होऊन गृहमंत्री फडणवीसांवरती निशाणा साधला. रोहित पवारांनी गृहमंत्री फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही म्हणाला होतात की गाडीखाली कुत्रं आलं तरी विरोधक राजीनामा मागतील. गृहमंत्री महोदय, गाडीखाली कुत्रं नाही तर जिवंत माणसं चिरडली जात आहेत. रस्त्याने चालणारा सामान्य माणूसही सुरक्षित नाहीये. गुन्हेगारांना पोलिसांचा धाक नाही आणि पुण्याच्या पालकमंत्र्यांचा पत्ताच नाही. कुठे आहे तुमचं कायद्याचं राज्य? आता थोडी जरी नैतिकता असेल तर राजीनामा द्या. तर दुसरीकडे पुणे अपघाताच्या प्रकरणी गृहमंत्र्यांनी योग्य जबाबदारी पार पाडल्यानं आता याला वेगळं वळण लागायला नको असं शरद पवार यांनी म्हटलंय.
आता वकील असला, एखाद्या वकिलाला मिळतो तो माझा समान यांचा हरकत नाही. तिथं राज्याच्या गृहमंत्र्यांनी जी जबाबदारी आहे ती त्यांनी पाळलेली आहे. हे दिसल्याच्या नंतर उगीच याला एक वेगळं स्वरूप द्यायची आवश्यकता नाही.
तर या प्रकरणानंतर पहिल्यांदाच पुण्यामध्ये आलेल्या अजित पवारांनी कठोर कारवाई होईल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पुण्यातील बिल्डर पुत्र पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये राजकारण चांगलंच तापलं. मात्र हे प्रकरण फक्त सत्ताधारी आणि विरोधकांच्या आरोप प्रत्यारोपामध्ये अडकून न राहता मृत तरुण तरुणीला योग्य न्याय मिळेल इतकी अपेक्षा आहे. सचिन चपळगावकर आणि ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.